नमस्कार मित्रांनो, आज बघा सकाळची धावपळ चालली आमची पोरांची. हो का जाडून जोडून चाललंय. आमच्या आईचं भांडे घासायचं काम चाललंय. काय जनावराला खायला मांडते तर खायला टाकायचं. सकाळी सकाळी आवरावं लागतंय ना. ठीक आहे, आमचं निकुमायचं झाडायचं चाललंय जनावराचं. अजून झाडून चाललं काय?
काय आता का पाहतोय काय काय?
हा, नाही सकाळ झाली ना, शुभ सकाळ सगळ्यांना. आता मित्रांनो आज सूर्य तर काय आभाळाने दिसतच नाही, तुम्हाला दाखवतो कसं झालंय बघा. तो उगावला आहे पण आता त्याचं ते आभाळ आलंय ना.
सकाळच्या पार झाड लुटीचंच काम असतं.
हा हा
सकाळ सकाळ झाडं म्हणजे बरं असतं.
हा, मग आता जनावर खाल्लं राडा रापाटा,
हा,
भांडी कुंडी
सगळं निर्मळ करावं लागतं.
हा हा हा.
तसं नाही ना मग मग काम.
हो का मित्रांनो, आमच्या आजोबाची देवपूजा बी चालू आहे. हो का.
शिकार करायला घालून मोठ्याने गडबडू लागला.
हम्म देवाचे रोज ग्रंथ वाचित आजोबा आमचे.
रागारागाने शेवटी असं बोलू लागली लागली राजा.
मित्रांनो, रानातून गहू करून आणलाय काल मशीनचा. अगं किती आबाळ येत होतं म्हणले गहू करून आणला. वादळ आहे, पाऊस आबाळ. हो का गव्हाची पोती. हो का गावाकडचा परिसर असं आहे. चिमण्या चिमण्या हो का चिमणी आता.
अयो का आमच्या आईचं कसं जा- गायच्या खालचं जाडून चाललंय शेण शिनकूर झालं नाही का अजून?
नाही ना, नाही नाही अन्नाला इशारा तिकडं.
हा इकडे आजोबा आमचा अण्णा बी हो का हे शेळ्या करडं बाहेर काढतोय का अण्णा. हे करडं पळत येत मग पळत येत म्हणतो सकाळ सकाळ. शेळ्या करडाचं चाललंय.
चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. आणि कमेंटमध्ये सांगा शुभ सकाळचा कसा व्हिडिओ वाटलाय.
सकाळ चांगलं वाटत.
हा मग सकाळी सकाळी.
हो.